चाणक्य नीती सर्वांसाठी एक अतिआवश्यक ज्ञान. शत्रूबरोबर काय केले पाहिजे हे आपण शिकू. अध्याय तिसरा. या जगात असे कोणाचे घर आहे ज्यावर काहीच कलंक नाही? असा कोण आहे जो रोग व दुःख मुक्त आहे? सदैव सुख कुणाला मिळते? मनुष्याच्या कुळाची कीर्ती त्याच्या आचरणाने होते. मनुष्याच्या बोलण्या चालण्याच्या पद्धतीने त्याच्या देशाची कीर्ती वाढते आणि माणसाच्या शरीराचे गठन त्याच्या जेवणाने बनते. मुलीचे लग्न चांगल्या खानदानमध्ये करायला पाहिजे. मुलास चांगले शिक्षण व संस्कार दिले पाहिजेत. शत्रूला आपत्ती व कष्टात टाकून ठेवले पाहिजे. मित्रांना धर्म कार्यात लावले पाहिजे. एक दुष्ट व्यक्ती व सर्पामध्ये हे अंतर आहे की सर्प तेव्हाच डंख मारतो जेव्हा त्याला स्वतःच्या जीवास धोका वाटतो, पण दुष्ट व्यक्ती प्रत्येक क्षणाला तुम्हाला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. राजे लोक आपल्याजवळ चांगल्या कुळातील लोकांना यासाठी ठेवतात की ते सुरुवातीस, मध्यंतरी व शेवटपर्यंत सोडून जात नाहीत. जेव्हा जलप्रलयाचा वेळ येतो तेव्हा समुद्रसुद्धा आपल्या किनाऱ्याचीच मर्यादा सोडून त्यांना तोडून जातो, परंतु सज्जन पुरुष प्रलयासारखी भयंकर आपत्ती व विपत्तीच्या वेळीसुद्धा आपली मर्यादा बदलत नाही. मूर्ख लोकांबरोबर मित्रता ठेवू नये, त्यांचा त्याग करणे हेच उचित आहे, कारण प्रत्यक्षपणे ते दोन पाय असलेले जनावरच आहेत जे त्यांच्या धारदार वाक्यांनी तुमच्या हृदयास चाळणी करतात. रूप व जवानीने संपन्न तसेच महान कुळात जन्म घेतल्यावरही विद्याहीन पुरुष पळसाच्या फुलासारखा सुंदर तर आहेच, पण सुगंध नसणारा आहे. कोकिळेची सुंदरता तिच्या गायनात आहे. एक स्त्रीची सुंदरता तिच्या स्वतःच्या परिवाराप्रती समर्पणात आहे. एक कुरूप दिसणाऱ्या माणसाची सुंदरता त्याच्या ज्ञानात आहे, तसेच एका तपस्वीची सुंदरता त्याच्या क्षमाशीलतेत आहे. कुळाच्या रक्षणासाठी एका सदस्याचे बलिदान चालेल. गावाच्या रक्षणाकरता एका कुळाचे बलिदान चालेल. देशाच्या रक्षणासाठी एका गावाचे बलिदान चालेल, पण तुमचा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, तुमच्या आत्म्याचे रक्षणासाठी पूर्ण देशाचे बलिदान चालेल.
जे लोक उद्योगशील आहेत ते गरीब राहू शकत नाही. जे लोक प्रत्येक क्षणी देवाला आठवण करतात त्यांना पाप स्पर्श करू शकत नाही. जे लोक मौन पाळतात ते भांडणात पडत नाही. जे लोक सतर्क सावधान राहतात ते निर्भय असतात. अतिशय सुंदरतेमुळे सीतेचे अपहरण झाले. अत्यंत घमंड असल्यामुळे रावणाचा अंत झाला. अत्याधिक दान केल्यामुळे राजा बळीला बंधनात बांधून घ्यावे लागले. याचाच अर्थ कोणतीही गोष्ट अति करणे योग्य नाही. अतिसुंदरता, अतिघमंड, अतिदान योग्य नाही. शक्तिशाली लोकांसाठी कोणते कार्य कठीण आहे? व्यापाऱ्यांसाठी कोणते ठिकाण दूर आहे? विद्वानांसाठी कोणताही देश हा विदेश नाही. याचप्रमाणे गोड बोलणाऱ्याचा कोणी शत्रू नसतो. अध्याय तिसरा. मुलगा मुलगी कसे पाहिजेत? ज्या प्रकारे केवळ एक सुकलेले जळते झाड पूर्ण जंगलाला जाळून टाकते, त्याचप्रमाणे एक कुपुत्र कुळाची सर्व मान मर्यादा व प्रतिष्ठा धुळीस मिळवतो. असे अनेक पुत्र काय कामाचे जे परिवारास दुःख व निराशा देतात. यापेक्षा एकाच पुत्र चांगला जो संपूर्ण घराला सहारा व शांती प्रदान करतो. पाच वर्षापर्यंत मुलांना लाड करा व प्रेम द्या. पाच ते दहा वर्षापर्यंत त्यांना दंडित करून अनुशासनमध्ये ठेवा. परंतु जेव्हा तो सोळा वर्षाचा होतो तेव्हा त्याबरोबर त्याच्याशी मित्रासारखा व्यवहार करा. मनुष्य सुरक्षित केव्हा राहू शकतो? अध्याय तिसरा. हीच व्यक्ती सुरक्षित राहू शकते जी खालील परिस्थिती उत्पन्न झाल्यास तेथून पळून जाते किंवा दूर राहते. भयानक आपदा, विदेशी आक्रमण, भयंकर दुष्काळ, दुष्ट व्यक्तीची संगत यापासून दूर पळणे योग्य आहे. जो व्यक्ती खालील गोष्टी करत नाही तो पुन्हा पुन्हा जन्म घेऊन मरत राहतो. धर्मकार्य, अर्थकार्य, काम, मोक्ष. धनाची देवी श्री लक्ष्मी माता स्वतः येते जिथे मूर्ख लोकांचा सन्मान होत नाही. धान्याचे चांगले संरक्षण केले जाते. धान्य चांगल्या पद्धतीने साठवून ठेवले जाते. पती व पत्नीमध्ये कधीच भांडण होत नाही.